नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा काल तुम्ही बघितलं. त्या सर्जाने काल लक्षासोबत पायरा होता आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकर ही गाडी चालवत होते. आणि तुम्ही बघितलं काल सर्जा 9 नंबर गटामध्ये पळाला. कुणाला तर माहीत नव्हतं की सर्जा पळतोय म्हणून, कारण ते कॅमेरा व्यवस्थित दिसत नव्हता तिथे. दोन्ही दोन्ही जे चॅनलचे कॅमेरे होते ते दिसत नव्हते व्यवस्थित, कारण वरून कॅमेरा चालू होतं, झूम करत नव्हते ना ते त्या 1 ते 10 गटामध्ये. नंतर ते करायला लागले. पण असो, काल सर्जानं 9 नंबरमध्ये गट असा काढला, कुणाला माहीतच नव्हतं, कारण त्या बैलाला ओढत नेला त्यानं. आणि तुम्हाला माहित आहे सर्जा काय काय चीज आहे आणि पब्लिकनं गाडी लागलेली. असो, पण लक्ष पण चांगला पळाला. आणि सेमीला मात्र थोडीशी सर्जाची हार झाली आपल्या. 2 नंबरमध्ये गाडी उतरली, कारण सर्जा तुम्हाला माहिती आहे, एक बैल सुनील मोरे म्हणतातच कायम, एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळणारा लागतो. नक्कीच थोडासा तो बैल लक्ष जो आहे तो थोडासा कमी पडला आपल्या सर्जाला. पण असं सर्जाला थोडंसं काय होतंय, पायऱ्याचं थोडंसं नियोजन चुकलं असेल. पण असं शेवटी आता ते जे पैरा करणार आहेत तेच ठरवणार सर्जाचा पैरा कोण असेल काय. पण असं सर्जाचा इथून पुढे चांगला पायरा व्हावा हीच अपेक्षा आहे, कारण तो एक टॉपचा नंदी आहे, एक टॉपच्या रँकिंगमध्ये तो पळतो. कारण तो तुम्हाला माहित नाही, काल जर चांगला पायरा असता तर नक्कीच तो गुलालामध्ये असताच, कारण तो पायरा थोडासा बैल बैल त्याला पुरलाच नाही. कारण मस्त सर्जाने त्याला 200 फुटात ओढत नेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी बैल पण थोडासा पळणारच लागतो, कारण तो बैल थोडासा कमी पडला, थोडा सर्जाला तो बैलच पुरला नाही. कारण जर बाब्यान सर्जाची जर जोडी असतील तर नक्कीच निकाल वेगळाच असता. पण असो, खेळाचा एक हारजीत आहे, खेळाचा एक भाग आहे, हारजीत होत राहते. सर्जाचं कमबॅक नक्कीच होईल, कारण सर्जा हा तुम्हाला माहिती आहे वेगाचा शेवट आहे. सर्जा एक सगळ्या सरांच्या नावासाठी तो पळतोय आणि नक्कीच सरांचं नाव इथून तो करेलच, आज नाही उद्या तरी करेलच मोठं. पण सर्जाला खूप खूप शुभेच्छा. सर्जा लढला, शेवटपर्यंत लढला तो सर्जा, वेगाचा शेवट सर्जा. कारण माहित आहे तुम्हाला, खालून सर्जाला एवढं कमी कमी स्पीड असतं, पण जिथून सर्जा 200 फुटात त्याला कोणच नाही, कुठलाच बैल पुरू शकत नाही. पण असं सर्जाच आपल्या काल सेमीला हार झाली, खूप वाईट वाटलं, कारण सर्जा आपल्या गुलालाच पाहिजे होता. असो, खेळाचा भाग असतो तो, हारजीत होत राहते. असो, एक सर्जा नक्कीच कमबॅक करेल. एक सर्जा प्रेमी, वेगाचा शेवट सर्जा. धन्यवाद.